नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जो लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये एकी करून जो चमत्कार घडविला आणि केंद्र सरकारचं लक्ष हे आपल्या कांद्याच्या प्रश्नाकडे वळवलं आणि परिणामी मित्रांनो लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर सत्ताधारी पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीत जो कांद्याचा बेल्ट आहे या कांद्याच्या बेल्टमध्ये मोठा फटका बसला आणि सत्ताधारी पक्षानंच येणारी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक ही डोळ्यासमोर ठेवून कांद्यावरील जे किमान निर्यात मूल्य होतं पाचशे पन्नास डॉलर हे रद्द केलं, निर्यात शुल्क चाळीसवरून वीस टक्क्यापर्यंत आणलं आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यानंतर चांगला बाजारभाव हा मिळाला आणि सध्याही मित्रांनो कांदा बाजारभाव मिळत आहे. पण थोडा उशीर झाला, थोडा लवकर जर निर्णय घेतला गेला असता तर आणखीन शेतकऱ्यांना याचा फायदा झाला असता. मात्र मित्रांनो असो, आता यामधूनच जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळून प्रेरणा घेण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, जी परिस्थिती मार्च महिन्यात, एप्रिल महिन्यात, मे महिन्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची होती, कांद्याला अत्यंत कमी दर हा मिळत होता आणि त्या दराने शेतकऱ्यांना कांदा हा परवडत नव्हता. आज मित्रांनो तो आज मित्रांनो तीच परिस्थिती सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची आहे, तीच परिस्थिती कापूस उत्पादक शेतकऱ्यांची आहे. सोयाबीनला मित्रांनो न्यूनतम दर हा यावर्षी मिळत आहे. कापसाला पण मित्रांनो जेमतेम सात हजार रुपयापर्यंत दर हा मिळत आहे. सोयाबीन आणि कापसाला दोन्ही पिकांना पण जो उत्पादन खर्च आहे हा मोठ्या प्रमाणात यावर्षी लागलेला आहे. ज्या प्रमाणात शेतकऱ्यांना उत्पादन व्हायला पाहिजे ते उत्पादन मित्रांनो झाले नाही आहे. परिणामी यावर्षी कांदा उत्पादक शेतकऱ्या जे आपले मित्रांनो सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, कापूस उत्पादक शेतकरी आहेत यांना हे पीक परवडेनासे झालेले आहे. पण तरीही निवडणूक मित्रांनो आता अंतिम टप्प्यात आहे. दोन दिवसानंतर प्रचार हा मित्रांनो आता बंद होणार आहे, उद्यालाच प्रचार बंद होणार आहे. पण तरीही सोयाबीनच्या बाजारभावात किंवा कापसाच्या बाजारभावात कुठलीच मित्रांनो सुधारणा ही आपल्याला पाहायला मिळत नाही. आता मित्रांनो यावर कांदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आणि सोयाबीन सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी जे मित्रांनो का कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केले त्यांचेच अनुसरण करून सत्ताधारी पक्षाला चांगला मित्रांनो धडा शिकवण्याची गरज या विधानसभा निवडणुकीत आहे.
मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, आता आपले सर्व व्ह्युअर्स हे कांदा उत्पादक शेतकरी आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जो लोकसभेच्या निवडणुकीला जो मित्रांनो एक माहोल क्रिएट केला होता, ज्याप्रमाणे कांद्याच्या माळा गळ्यात काढून मतदानाला गेले होते आणि आपला प्रश्न हा मित्रांनो त्यांनी अत्यंत अशा प्रखरतेने हा सरकारजवळ मांडला होता आणि सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एक येऊन आपल्या हक्कासाठी मित्रांनो ते लढले होते. मात्र अशा एकीची मित्रांनो आपल्याला थोडीशी उणीव ही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिसत आहे. ही उणीव आपल्याला कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये दिसत आहे. त्यांच्या कापसाला भाव नाही, त्यांच्या सोयाबीनला भाव नाही, त्यांना हे पिकं परवडत नाही आहेत. पण तरी हे आपले शेतकरी बांधव, ज्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील, कापूस उत्पादक शेतकरी असतील, हे मित्रांनो विविध पक्षात, विविध गटात हे विभागले आहेत. त्यामुळे मित्रांनो हे जे आपले कापूस उत्पादक शेतकरी बांधव आहेत, सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधव आहेत, हे आपल्या पिकासाठी एक प्रखर आवाज हा उठवत नाही आहे. जी एकी आपल्याला कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो पाहायला मिळाली होती, ती एकी सध्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. मित्रांनो, असेच जर शेतकरी वेगळ्या वेगळ्या गटामध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये, वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये जर मित्रांनो विभागत राहिले तर शेतकऱ्यांच्या कुठल्याच मालाला हा भाव मिळणार नाहीये. हे मित्रांनो आपल्याला जिथं जागतं उदाहरण आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं. म्हणून अजूनही वेळ गेलेला नाही आहे, अजूनही काही दिवस निवडणुकीला बाकी आहेत. म्हणून म्हणून मित्रांनो अजून तरी कांदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सर्व पक्ष, सर्व गट तट जात पात बाजूला ठेवून आम्ही फक्त शेतकरी, आम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी, आम्ही कापूस उत्पादक शेतकरी म्हणून सर्वांनी एक होण्याची मित्रांनो गरज आहे. आणि एक होऊन जो पक्ष, जो जे कोणी आमच्या पिकाला भाव देईल आम्ही त्यांनाच मित्रांनो जे आहे ते मत देऊ, अशा प्रकारचं एक एक जन आंदोलन तयार करण्याची गरज सध्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांची आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची आहे. आणि तसं जर त्यांनी केलं आणि त्यांनी जर स्वतःची एकी जर मित्रांनो दाखवून दिली तर नक्कीच ही निवडणूक झाल्यानंतर कुठलंही सरकार सत्तेत आलं तरी कापसाला भाव मिळेल, सोयाबीनला चांगल्या प्रकारे भाव हा मिळू शकेल. कारण जोपर्यंत आवाज उठवला जात नाही तोपर्यंत कुठलाच कुठलाही पक्ष जर सत्तेवर आला तर तो याची दखल ही घेणार नाही आहे. आणि यासाठी आपल्याला आपल्या डोळ्यासमोर कांद्याचं उदाहरण आहे. कांद्यावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला आवाज उठवला, आपलं जे मत आहे हे मांडलं, आपलं जे दुःख आहे हे मांडलं आणि त्यामधून मित्रांनो त्यानंतर त्यांना लगेच त्याचा मोठा परिणाम हा आपल्याला पाहायला मिळाला आणि कांद्यावर जे अनेक निर्बंध होते ते उठवले गेले आणि परिणामी कांदा बाजारभावात वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. म्हणून आता अशाच प्रकारचं जर मित्रांनो कार्य जर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी जर केलं तर नक्कीच त्यांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांसारखेच मित्रांनो दर येणाऱ्या काळात त्यांना मिळू शकतात. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.